छत्रपती शिवाजी महाराज की.
माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जात ही जन्माने येते, ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या अफिडेव्हिटने येते जात बदलता येते? अध्यादेश अध्यादेश या कसला अध्यादेश? हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे.
सरकारमध्ये मंत्री असलेल्या chhagan bhujbal यांनीच आता मुख्यमंत्र्यांपुढे सवाल उपस्थित केलेत. मुंबईच्या वेशीवर पोहोचलेल्या मनोज जरांगेंना मागे परतवण्यासाठी अख्खं सरकार रात्रभर जागलं. पहाटे पहाटे जी आर काढला गेला. खुद्द मुख्यमंत्री शिंदे जरांगेंचं उपोषण सोडण्यासाठी दाखल झाले. त्यानंतर विजय सभा झाली आणि मराठा आंदोलकांचा एकच जल्लोष झाला. पण मुख्यमंत्र्यांचं भाषण संपताच तिकडे chhagan bhujbal नाशकात उभे राहिले आणि त्यांनी सरकारला परखड सवाल विचारले.
माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहेत हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे. ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीनं जे आहे तुम्ही प्रयत्न करतात येतात, पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचा तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता, हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे. जात ही जन्माने येते, ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या अफिडेव्हिटने येते जात बदलता येते? जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते. म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर पत्र रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली, अजिबात हे होणार नाही, हे कायद्याच्या विरुद्ध होईल. याच्यापुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का, दलितांना सुद्धा लागू होणार का? म्हणजे सगळं काही ओपनच करून टाकलं. कोणी पण या, एक अफिडेव्हिट करा, एक पत्र द्या, काहीतरी झालं. मला वाटतं हे सगळं जे आहे हा आयवॉश आहे. ओबीसीवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जात आहे याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल. सरसकट गुन्हे मागे घ्या.
ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले, त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या. मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल. कोणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं, कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून, तर गुन्हे मागे घ्या. सरकारी भरती करायची नाही इतरांची, त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं. मग किती ठेवायचं त्यांच्यासाठी, ते प्रमाण किती ठेवायचं? क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे, तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या. का बरं मराठा समाजात दलित, आदिवासी, ओपन या सगळ्यांनाच द्या ना.
एवढंच नाही तर सरकारने काढलेला हा अध्यादेशच नाही असा दावाही भुजबळांनी केलाय.
ही हा ड्राफ्ट आहे, हा अध्यादेश तर नाहीच, हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. अध्यादेश अध्यादेश या कसला अध्यादेश? हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. तो मसुदा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला, चुकीचं असेल ऑब्जेक्शन्स विशेषतः त्याच्यावर घेता येणार, त्याच्यानंतर मग शासन ठरवतं. ते जर ठरलं त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल. तोपर्यंत आमचा अभ्यास सुरू आहे. आमची नाराजगी जी आहे, मी आत्ताच काय, मी माझ्या रॅलीज मध्ये सुद्धा मी बोलून दाखवतो. अशा रीतीने कुणाला कुणाचे ठीक आहे, उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील, मग आपण कायदे बदलणार का? उद्या लाखो लोक घेऊन येतील, सांग आम्हाला दलितांमध्येच घ्या, आम्हाला आदिवासींमध्येच घ्या, आपण करणार का? हे सगळं जे झालेलं आहे, मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहेत, जे नेते आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो हे मराठे सगळे, मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये, तो आता एका विहिरीमध्ये या सतरा टक्क्याबरोबर पोहण्यासाठी येतोय. धन्यवाद.
आता इथून पुढची लढाई कायद्याने लढण्यासाठी भुजबळ सज्ज झालेत. त्यांना त्यांचा पक्ष यात साथ देतो का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिकहून किरण नाईक, Lokmat डॉट कॉम.